रामकृष्ण हरी. आम्ही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं भजन गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. भजन आहे किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. आमच्या लहानपणी पाचवी सातवीत असताना वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं हे भजन आम्हाला कविता संग्रहात होतं, मराठी बालभारतीच्या पुस्तकामध्ये. त्यावेळेसपासून आम्हाला हे भजन अगदी हृदयात जाऊन बसलेले आहे असं म्हणायला हरकत नाही. आज आम्ही गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. मूळ गायकांनी गायलेल्या चालीप्रमाणे नक्की आम्हाला जमणार नाही, परंतु भजनामध्ये आनंद मिळवण्यासाठी भजन कसं म्हणावं त्याचा एक प्रकार आम्ही करण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि विशेष म्हणजे आज या व्हिडिओमध्ये मला साथ संगत ही लहान मुलांची आहे, म्हणजे मला हे कोरस देऊन आणि टाळ वाजून सुद्धा म्हणणार आहे. टाळ वाजून तिघं जे मुले आहेत, याआधी माझ्याकडे जे येऊन सतत टाळ शिकत होते त्यांचा अगदी चांगल्या प्रकारे टाळ आता कोरसला उपयोगी येऊ लागला. इकडे आरोही बिरादार जी आपण अनेक वेळा बघितली, इकडे प्रतीक इंगोले, ते शेजारी खुशी शिमरे, नंतर नवीनच खुशी शिमरेची बहीण या ठिकाणी आलेली आहे. परत खुशी शिमरेचीच मैत्रीण इकडे ती शेजारची इथं बसलेली आहे. गाण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि यासाठी पट्टी निवडलेली आहे काळी एक. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
राजा सजी महाली, सौख्ये कधी मिळाली.
राजा सजी महाले, सौख्ये कधी मिळाली.
राजा सजी महाली, सौख्ये कधी मिळाली. ती सर्व प्राप्त झाली, ती सर्व प्राप्त झाली, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे.
भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे.
भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे.
प्रभुनाम नित्य गावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
पहारे आणि तिजोऱ्या, त्यातून होती चोऱ्या.
पहारे आणि तिजोऱ्या, त्यातून होती चोऱ्या.
पहारे आणि तिजोऱ्या, त्यातून होती चोऱ्या. दारास नाही दोऱ्या, दारास नाही दोऱ्या, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
जाता त्या महाला मज्जाव शब्द आला.
जाता त्या महाला मज्जाव शब्द आला.
जाता त्या महाला मज्जाव शब्द आला. भीती न यावयाला, भीती न यावयाला, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
वा. महाली मऊ बिछाने, कंदील श्यामदाने.
आले महू बिछाने, नील श्यामदाने.
महाली मऊ बिछाने, कंदील श्यामदाने. आम्हा जमीन माने, आम्हा जमीन माने, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा.
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा.
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा. कोणावरी न बोजा, कोणावरी न बोजा, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
पाहून सौख्य माझे, देवेंद्र तोही लाजे.
पाहून सौख्य माझे, देवेंद्र तोही लाजे.
पाहून सौख्य माझे, देवेंद्र तोही लाजे. शांती सदा विराजे, शांती सदा विराजे, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद.
तुकड्या मती करावी, पायी तुझ्या नमावी.
तुकड्यामती करावी, पायी तुझ्या नमावी.
तुकड्या मती करावी, पायी तुझ्या नमावी. मूर्ती तुझी रहावी, मूर्ती तुझी रहावी, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद.